अ, नमस्कार मित्रांनो, Ethical Success Education System India या यूट्यूब चॅनलवरती मी सगळ्यांचं स्वागत करतो. मी आलोय आता अ, पांडे या गावामध्ये, तालुका भोर, जिल्हा पुणे. इथं अ, आपल्या सनेजच्या प्रोडक्टचे काही रिझल्ट आले. गुलछडीवरती काकांनी प्रोडक्ट वापरले, तर गुलछडीवरती त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, काका, काय नाव तुमचं?
शामराव नथुराव पांड, मुक्काम पांडे, तालुका भोर, जिल्हा पुणे.
बर. बर, अ, या प्रोडक्टबद्दल तुम्हाला कोणी माहिती सांगितली होती?
आमची भाची दीपा दीपाली बाळासाहेब शिवणकर, हिंगे वाठार, तालुका भोर, जिल्हा पुणे.
बर, अ, कशावर वापरले तुम्ही हे प्रोडक्ट?
हे गुलछडीवरती वापरले, गव्हावरती वापरले, कांद्यावरती वापरले.
बर, अजून कशावर वापरले? Very good. गुलछडीला काय रिझल्ट आला तुम्हाला? अगोदर कंडिशन काय होती गुलछडीची आणि आता काय कंडिशन आहे?
मला लोक इथं नावं ठेवत होती की तुझे आता गुलछडी उठायला लय टाईम लागणार, पण मला पंधरा दिवसांनीच तीच लोक आली बघायला की बाबा ही गुलछडी कशी काय, काय केलं, काय वापरलं.
बर. बर. बर.
तर मी म्हटलं बाबा आमची भाचीकडे गेलो, तिच्याकडून ही औषधं मिळाली मला. म्हणले मामा ही वापरा, पाण्यातून औषधं सोडली.
बर.
हे तीन औषधं तिने मला दिल्यात.
बर.
हे पाण्यातली औषधं असल्यामुळे हे पाण्यातली वापरल्यात. अजून ती म्हटली मामा फवारण्याची औषधं देते मी तुम्हाला.
बर. हा, तुम्ही प्रोडक्ट वापरले बघा, सॉइल केअर वापरलं, सनगार्ड वापरलंय आणि फवारणीसाठी सनशिल्ड वापरलंय. बर, आता काय कंडिशन आहे?
आता एक नंबरने फड उठला माझा.
बर, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
नाही सांगितलं, दाखवलं मी लोकांना आणून इथं की बघा एक तर दोघं जण आली बसली माझ्या गुलछडीत येऊन की तुम्ही काय वापरलं हे, कुठलं औषध आहे?
बर. बर. बर.
बस हे सर्वांनी वापरावं अशी माझी विनंती आहे.
सर्वांनी वापरलं पाहिजे.
बर बर अं, माहिती दिल्याबद्दल काका धन्यवाद. मित्रांनो बघा, सगळे अं, सगळे लोक ज्यावेळेस त्यांना म्हणत होते की काय म्हणजे गुलछडी पूर्ण वाया गेली बाबा किंवा काय उठणार नाही, पण प्रोडक्ट वापरल्यानंतर पंधरा दिवसानंतर तीच लोक आले आणि तीच लोक प्रश्न विचारायला लागले की एवढी छान गुलछडी कशी आली, काय वापरलं. आज आपल्या प्रोडक्टचा इथं खूप सुंदर आणि छान रिझल्ट आलाय. Thank you very much.
करा.
बंद कर.